खरे आमदारनं खोटे आश्वासन दिली, एक मुरमाची पाटी टाकली नाही, एवढा निधी आणतोय तकडं कुठं नेऊन भोकात घालतोय, काय खोटं राहायचं.
गटात औंढी गावामध्ये रामदासभाई चौरे यांनी भरपूर कामं केली.
हम्म.
पाय मारला तर पडते आणि उभा राहायला नेटते ती.
रामदासभाई चौरे.
का वाटतंय तुम्हाला असं का वाटतंय?
अहो शंभर टक्के ते माणूस येणार.
बर, का असं वाटतंय तुम्हाला?
काम आहे त्याचं, कार्यच आहे.
आहे.
रामदास चौरे मुरुम टाकते, रोलर फिरवते.
आदर्श तरुण आणि तडफदार नेतृत्व असणारा कार्यकर्ता
रामदास हे माणूसच चांगला पहिल्यापासून. आम्ही एकवीस पासून
चांगले त्यांनी डीपीची कामं असो, रस्त्याची कामं असो, अजून कुठली अडीअडचणी कुठले ह्याचे असो, शेतकऱ्याच्या कुठल्याही समस्याला पुढे जाऊन त्यांनी टक्कर देऊन काम केलेलं आहे.
हम्म. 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 बर.
का होत नाही म्हणून विचारणारा माणूस आहे.
बर.
विरोधकाला म्हणा औंढी गावातल्या गल्ल्या किती येते ती विचारा म्हणा, माहिती येते.
बर.
रस्त पासष्ट केलं म्हणते ती.
मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूज चॅनल. सोलापूर जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आज आपण पेनूर गटातील औंढी या गावामध्ये आहे. तर काय सांगाल आपलं जिल्हा परिषद?
रामदास चौरे.
रामदास चौरे.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला, का काय
चांगला माणूस आहे, काम करतोय पहिल्यापासून.
काय कामं केले त्यांनी आपल्या या भागामध्ये?
रोड रोडला जायला येत नव्हतं, ती रोड चालू केलं सगळं.
बर.
मुरुम टाकते, रोलर फिरवते.
बर.
डांबरीकरण काय आता पुन्हा करतो म्हणजे
म्हणजे सामान्य जनतेच्या विकासाची कामं त्यांनी या गावामध्ये केलेली आहेत.
भरपूर केली, भरपूर.
का अजूनही काय विरोधक येतील किंवा त्यांनी सांगतील बाबा आम्ही हे केलं?
काय बी काय बी केलं तर जनता बदलत नाही ना.
बर.
हम्म.
मग आता राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली रामदासभाई निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप प्रवेश केला, त्याचा कितपत फायदा होईल आपल्याला?
भरपूर फायदा होणार.
फायदा होईल.
हम्म.
बर. काय नाव आपलं, काय सांगा?
धनाजी बसुदे, रामदासभाई चौरे.
बर, का वाटतंय तुम्हाला?
आदर्श तरुण आणि तडफदार नेतृत्व असणारा कार्यकर्ता.
बर, तुम्हाला वेगळं असं काय वाटतं, त्यांनी विकास कामं काय केले किंवा त्यांनी
केले, गावातले भरपूर कामं केली. होय, रस्त्याची कामं.
काय काय सांगता येतील रस्त्याची कामं? बर, अजूनही काही उमेदवार आपल्या गटामधनं इच्छुक आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
आता ह्यांचा ज्यादा संपर्क गावाचे काम ज्यांनी केले
म्हणजे जनसामान्य आणि त्यांची जी पोच आहे ती जनतेजवळ जास्त आहे.
ते त्यांना मिळणारच आहे.
बर, ह्या ह्याच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही त्यांना तुम्ही जी कामं केले तुम्ही त्याबद्दल तुम्ही त्यांना निश्चित मदत करा.
हं. हम्म. शंभर टक्के.
काय नाव आपलं काका?
केरप्पा नारायण भुसे.
बर, काय आता आपले जिल्हा परिषद गटाचं थोडंसं निवडणुकीत चालू आहेत.
हे सगळे रामदास करतात, सगळं गावच आहे.
बर, का वाटतंय तुम्हाला रामदास का वाटतं
हा, रामदास हे माणूसच चांगला पहिल्यापासून. आम्ही एकवीस पासून बघतो, दोन हजार एकवीस.
चांगलं? चांगला म्हणजे नेमकं काय वाटतं तुम्हाला काय?
नेमकं मी कामं करण्याला म्हणा किंवा काय म्हणा, बाकीच्या काही गोष्टी असल्या ते तिकडे तिकडे काही बी असते.
बर.
आता
आज तुम्हाला अशी कुठली कामं त्यांच्याकडनं सांगता येतील बाबा त्यांनी केलेत, लोकांपर्यंत त्यांनी पोहोचले?
तिने दोन हजार एकवीसपासून जी ग्रामपंचायत लढवली तेव्हापासून त्यांचं कामाचा उत्कर्ष चालूच आहे.
बर. बर, अतिशय चांगले त्यांचं काम चालू आहे तुम्हाला वाटतं.
हा चालू आहे त्या.
बर, काय नाव आपलं, काय सांगाल?
नाना भुसे.
बर, नाना भुसे, काय सांगाल औंढे गावामध्ये रामदास यांनी काय विकास कामं केलेत किंवा काय निधी दिलाय किंवा काय काम आणले त्यांनी?
त्यांनी डीपीची कामं असो, रस्त्याची कामं असो, अजून कुठली अडीअडचणी कुठले ह्याचे असो शेतकऱ्याच्या कुठल्याही समस्याला पुढे जाऊन त्यांनी टक्कर देऊन काम केलेलं आहे.
हम्म. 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 बर.
का होत नाही म्हणून विचारणारा माणूस आहे.
बर, मग आता विरोधक बी येते, त्याने बी सांगतात आम्ही कामं केली, आम्ही निधी आणला, आम्ही विकास कामं केली, ते बी सांगतात.
विरोधकाला म्हणा औंढी गावातल्या गल्ल्या किती येते ती विचारा म्हणा, माहिती येते.
बर.
रस्त पासष्ट केलं म्हणते ती, पासष्ट रस्त्या रस्त्यातलं सहा रस्त माहिती येतं म्हणा, कुठलं कुठलं येते ते, ज्या त्या परांतीचे नाव सांगा म्हणा.
हम्म. बर. बर.
पाय मारला तर पडते आणि उभा राहायला नेटली ती. हा
मग आता जे आपले चालू विद्यमान आमदार आहेत, इलेक्शनच्या आधी त्यांनी फार फार मोठा कांगावा केला की मी हे आणतो ते आणतो, पण त्यांनी आता तसं कुठे ऍक्टिव्ह दिसत नाही किंवा त्यांचं
हम्म त्याने काय केलं माहितीये का, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणले.
हम्म.
आमच्यात उन्हाळ्यात वड्याला पाणी सुटलं होतं, मग कॅनलला वड्याला पाणी यायचं होतं. मग त्याने म्हणले आपण काय बसल्यावर म्हणले पाणी काय वड्यालाच काय सांगताय म्हणले, नदीला सुद्धा पाणी येते आपण सांगितल्यावर.
हम्म.
ती वड्याचं पाणी बंद पडलं आणि उन्हाळ्यातलं ते ऊस त्या टायमाला हे झाल्यावर पुन्हा पावसाचं पाणी आलं तेरा मेच.
बर.
तेव्हा खालीच हॉटेलमध्ये आलं, शाळेचा कार्यक्रम घेतला होता आमदारचा राजू खरेचा.
बर.
तेव्हा म्हणल्यावर ती फोन केल्यावर डीपीडीसी ला तिथं बंद पडलं पाणी वड्याचं.
बर.
हम्म.
मला असं म्हणायचं आहे, राजन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर त्याचा आपल्या ह्या गटामध्ये कितपत फायदा होईल किंवा त्या उद्देशाने काय फायदा होईल असं वाटतंय तुम्हाला?
आता राजन मालकांनी त्यात घेतलाय प्रवेश भाजपमध्ये, आता त्यांचं कमळ चिन्ह आहे.
बर. हम्म.
मग आता हे सगळ्याशीलाच करावं लागणार आहे कमळ चिन्ह. त्यांनी निर्णय घेतलेला आम्हाला बी मान्य आहे.
आता याचा फायदा होईल असं तुम्हाला निश्चित वाटतंय?
शंभर टक्के, शंभर टक्के.
काय नाव बाबा आपलं?
अभिमन्यू बोले.
बर, काय आता आपल्या जिल्हा परिषद गटाचं थोडस चालू आहे, काय सांगा?
आज जिल्हा परिषद गटात औंढी गावामध्ये रामदासभाई चौरे यांनी भरपूर कामं केलीत.
हम्म.
प्रत्येक गावातील रस्ते मोरमीकरण किंवा इतर कुठल्या गावात त्यांना फोन केला तरी ती वेळेत हजर असते तिथे.
हम्म. बर. बर, त्यांचा जनसंपर्क चांगला
हा हा भरपूर आहे, भरपूर आहे औंढीत.
बर, काय अशी कामं केली तुम्हाला जे सांगता येतील त्याच्यामध्ये?
होय. नाही, बरे कामं किती रस्ते केले तो जवळजवळ नव्वद टक्के रस्ते पूर्ण केले त्या औंढीतले.
बर.
हा, वाड्या वस्त्यावर जाणारे पूर्ण रस्ते रस्ते पूर्ण केले, शंभर टक्के म्हणतात तरी चालतं.
बर, म्हणजे झेडपीसाठी त्यांनी इच्छुक आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, काय नाही, आम्ही पूर्ण पाठिंब्यानिशी त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्ण खंबीरपणे उभा आहे.
झेडपी गटासाठी आपले जे औंढी गाव येते त्याच्यामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्हाला?
होय.
कोण असं वाटतं?
ती इच्छुक आहे ती ते आपल्या संपर्काचं नाही, कामापुरती येते ती.
बर बर बर
आम्ही काम करतो, आम्ही डीपी देतो, कुठं काय करतो, मत आम्हाला द्या.
हम्म. बर
पण लोक शाने झाले ते आता कोण जात नाही त्यांच्या मागे.
बर मग कोण असावं उमेदवार? कोण असावं?
उमेदवार आता ही निवडायचं आता सत्तेवर नसताना कोण चौरे, रामदासभाई चौरे.
बर कोण?
हा, अहो शंभर टक्के ते माणूस येणार.
का वाटतंय तुम्हाला असं का वाटतंय? बर का असं वाटतंय तुम्हाला?
हा, काम आहे त्याचं, कार्यच आहे.
आहे.
हा,
बर असं कुठलं काम आहे?
कोणी बारके लेकरांना हाक मारू दे येतो.
बर बर
हा, गाव आमचं पन्नास साठ टक्के रानात राहते, एका बी वस्तीवर वाट नाही असं नाही.
बर बर
सगळ्या वाटाबेटा सगळं मुरमी करून पदर खर्चानं कोण देत? सत्तेवर असताना कोण विचार करत नाही ते, सत्ता नसताना हे प्रयत्न करत तिथे म्हणावं काम होतं.
बर हम्म. बर
काय कुठला निधी नाही त्यांना, काय नाही, पदर खर्चानं सगळं करत, मग त्याला सोडेल का माणूस?
हम्म. बर ह्या जे जिल्हा परिषदला तुम्ही त्यांना निश्चित मदत करा.
अगदी शंभर टक्के. कोणता बघत नाही माणूस, कोण आहे ते बघतोय.
हम्म. हम्म.
राजन पाटील आम्ही त्यांच्याच मागे सगळं.
बर
हा, बदल होणार नाही त्यात.
हो आपलं बर काय आहे आपलं कोण असं वाट वाटतं बर काय कामं केले त्यांनी आपल्या इथं, काय असं वाटतं?
बाळू प्रभाकर शिंदे, रामदासभाई चौरे. अहो मला मळ्यात मळ्यात जाता सुद्धा येत नव्हतं, त्यांनी आमच्या घरापत्र मुरुम टाकून दिला, लोलर करून दिला.
बर
असंच गावातलं शंभर टक्के रस्ते केलं, एकही माणूस असा बिगर रस्त्याचा नाही. कुणाचं पाणी अडचण असो, कुणाची काय असो, बापून आमच्या सांगितलं बाहेर येऊन काम केलं आहे.
बर
एका गावात कोण मय जर झालं तरी व्हिजिट येऊन दिलेले आहेत त्यांनी.
बर
कधीच सुद्धा नाही असा माणूस आता पहिल्यांदाच बैला गावात एक नंबर माणूस आहे तो.
मग आणखीन विरोधकही येत आहेत, सांगतायत आम्ही निधी आणतोय किंवा आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ, अशा मोठ्या मोठ्या वल्गना केल्या जातात, त्याबद्दल काय?
अहो अहो ते खरे आमदारनं खोटे आश्वासन दिली, एक मुरमाची पाठी टाकली नाही, एवढा निधी आणतोय तकडं कुठं नेऊन भोकात घालतोय. काय खोटं सरायचं, थेट खोट आहे.
निवडून आल- आल्यापासून आमदार, विद्यमान आमदार कधी आपल्या भेटीला आले का?
विद्यमान आमदार येऊन आमच्या शाळेत येऊन कार्यक्रम कोण हे टाकतो मुरुम टाकतो तकडं टाकतो म्हणलं, उद्घाटन करून गेला नारळ पण पण त्यांनी मुरुम प्रत्यक्ष टाकलाच नाही. प्रत्यक्ष रामदास भाईची कृपाने आमच्या अंगद बापू भुशीचीच कृपा गावाला आहे. एक नंबर गाव आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत.
मग आता रामदास भाई हे झेडपीसाठी इच्छुक आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोला?
हा, अहो आम्ही विरोधकाचं पालच पडू देणार नाही गावाला, एवढी आमची इच्छा आहे आमच्या गावाची, अशी तयारी आमची जे बाईसाठी.
बर
आमची तरुण पिढीची पोरं आहे ती सगळी, ती बाईशीवर बोलतच नाही कोण. आता जर फोन केला दहा मिनिटात येतो उमेदवार येतोय, असं एकही माणूस आला नाही आता पोहोचतो आमच्या गावाला.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस.
काय नाव आपलं, काय सांगा?
धनाजी नाचवमुळे.
बर आता झेडपी गटाचा औंढी जे गाव येते आपल्याला, कोण उमेदवार असं वाटतं?
चौरे साहेबचं पाहिजे आम्हाला.
बर. कोणते?
पाट हे जे रामदास चौरे पेनूरचे.
बर. का असं असं वाटतंय तुम्हाला ते?
त्यांनी कामं भरपूर केलेत आमच्या गावात. बिन सांगता सगळे खडीकरण केले, इकडे तिकडे सारखे येते, कामं करते सगळे. आता गावातले जिथे जिथे खड्डे होते त्यांनी सगळे पाक भरून घेऊन टिपर लावून स्वतः करून कामं सगळे केले त्यांनी.
बर.
त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे सगळेजण जाणार आहे.
आता त्यांचं थोडंसं झेडपीसाठी निवडणुकीचं किंवा त्यांनी याच्यामध्ये उतरले, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, नेता चांगला एक नंबर नेता, नेतेच काय
विरोधक येतेच जातेत, गाठी बिटी घेतात, आम्ही हे देऊ ते देऊ असं बोलतेत. मग त्या
काय ना, आम्ही त्यांच्यावर लक्ष बी देत नाही, त्या विरोधावर अजिबात लक्ष देत नाही आम्ही.
बर. बर.
काय देत नाहीत, घेत नाहीत, उद्घाटन करायला नारळ फोडायचं निघून जायचं, कोणा काय इकडे यायचं नाही.
बर.
हम्म.
असं वाटतंय आपल्याला झेडपी सदस्यमधून आपल्याला
झेडपीसाठी सगळेच उमेदवार रिंगणात आहेत, पण जो कामाचा जो माणूस असतो म्हणजे त्या माणसाची चर्चा असते.
हम्म. हम्म. हम्म.
असं कोणाचं पण काय येऊन बोल बच्चन करणं, कुठं काय करणं, असं काहीच उपयोग होत नसतो. बोलण्यापेक्षा काम दाखवावं लागतं. तेव्हा
कामाचा माणूस कोण आहे असं तुम्हाला वाटतं? कोणी काम केलं आपल्या गावामध्ये?
औंढी गावात तर रामदास चौरे.
बर.
हा, नव्वद टक्के मतदान रामदास चौरेला होणार औंढीत, दहा टक्के विरोधकाला होणार, पण नव्वद टक्के रामदास चौरेला मतदान होणार.
काय काम केलं त्यांनी? हं.
भरपूर कामं केलेत.
बर.
हा,
अशी कुठली काम आहेत बाबा ज्यांनी केलेत आणि ते तुम्हाला?
प्रत्येक वाड्या वस्तीवर प्रत्येक मुर्मीकरण केलंय, सगळे लाईटीसाठी सोय केली, सगळे कामं केलीत.
बर.
हा, एवढा एवढं म्हणजे काम अशी भरपूर केली की मापाच्या बाहेर सांगण्यासारखं असं म्हणजे काय नाही.
मग आता
बोल बचन करून सगळेच जातात, पण कामं भरपूर केलीत. रामदास चौरे असा माणूस आहे की बोलणं कमी काम जास्त असं आहे. त्यामुळं रामदास चौरे फिक्स असं असावं.
कोण असावं असं वाटतंय आपल्याला झेडपी गटात?
झेडपी गटातून रामदासची गरज आहे.
बर.
रामदासने आजपर्यंत कामं भरपूर केलीत, इथून पुढं करेल आणि तो नव्या उमदीचा, नव्या कार्यकर्ता, नव्या जोमाचा माणूस आहे.
बर. बर. बर.
आम्हाला त्याची गरज आहे.
बर. तुम्हाला असं का वाटतं बा काय कामं केली गावामध्ये किंवा विकास?
बरीचशी केलीत, बरीचशी केलीत.
बर. बर.
काय केलं नाही असं नाही, सगळीच केली.
बर. असं कुठलं काम त्यांनी केलेलं ते तुम्हाला सांगता येईल?
रोड रोडची केली, पुन्हा समाज एकत्रीकरणाचं काम केले, समाजाबद्दल चर्चा केलेली आहे, समाजात एक निलाम केलेला आहे, बरीचशी कामं केली, ती त्यांची गरज आहे.
बर. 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 गावामध्ये अन्य अन्य बी काही पक्षाचे किंवा पार्टीचे नेते मंडळी किंवा काही जे इच्छुक लोक आहेत ती बी येत असतील, त्याबद्दल काय सांगावं?
कुठं येत असतील आणि येत असतील ना, येणार की पक्ष, अनेक पक्ष आहेत तिथे अनेक लोक येणारच आहे.
औंढीमध्ये हं.
गाव म्हणजे स्वातंत्र्य आहे की प्रत्येकाला, त्या दृष्टीनं आमच्या गावाच्या वतीनं रामदासची आम्ही निवड केलेली आहे आणि ती निश्चित करायची.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.